नमस्कार, मी महेंद्र आडवळे, बाळकडू टीव्ही मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आपण आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळा येथे रविवारी सकाळी अकरा वाजता अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाच्या राष्ट्रीय पोर्टेबल कार्यालयात उद्घाटन आमदार नरेंद्र पवार व अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष रामपाल सिंग यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात संपन्न झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाच्या अध्यक्ष देवीदास बसवदे व अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाच्या नेत्या व अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघाच्या कार्याध्यक्षा सुलभाताई दोंदे व नगरसेवक संतोष तरे हे मंचावर उपस्थित होते. शेकडो संघाचे शिक्षक पदाधिकारी व मान्यवरांनी आपली हजेरी लावली होती. या प्रसंगी मार्गदर्शन करताना आमदार पवार यांनी उद्गार काढले की मोदी सरकारमध्ये शिक्षकांना देखील अच्छे दिन येतील, त्यामुळे अशा पोर्टेबल कार्यालयाची यापुढे गरजच भासणार नाही. टिटवाळा लागतच म्हस्कल रोडला गणेश विद्यालयाच्या मागे अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाने आपल्या भवनासाठी चार एकर जागा शिक्षक अधिकारी व कर्मचारी यांच्या वर्गणीरूपी सहकार्यातून घेतली आहे. या जागी मोठे अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाचे भव्य दिव्य भवन उभारण्यात येणार असल्याची संघाची संकल्पना आहे. देशाच्या सरकारने फक्त शिक्षकांवर नाही तर सर्व कर्मचाऱ्यांवर घोर अन्याय केला आहे. आम्हा शिक्षकांना जुनी पेन्शन पद्धती लागू करावी, शिक्षक आयोगाचे एकत्रीकरण करा, देशातील शिक्षकांना सातवा वेतन आयोग लागू करण्यात यावा, यासाठी वारंवार शासन दरबारी पंतप्रधान, राज्यपाल, मुख्यमंत्री यांच्या भेटी घेतल्या, परंतु काही उपयोग झाला नाही. यासाठी संघ वेगवेगळे आंदोलन छेडणार आहे. यावेळी मंचावर संघाचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष देवीदास बसवदे, आमदार नरेंद्र पवार, नगरसेवक संतोष तरे, निलेश शेलार, संघाचे सरचिटणीस प्रकाश जाधव, देशमुख सर आदी मान्यवर उपस्थित होते. याच प्रसंगी संघाच्या शाश्वत विकास लक्ष्य चार शिक्षण दोन हजार तीस या हस्त पुस्तिकेचे व दादासाहेब दोंदे प्राथमिक शिक्षक भवन या दोन पुस्तकांचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राज्यातून शिक्षक अधिकारी व कर्मचारी तसेच संघाचे पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
त्या संस्थेच्या प्रकारची माझी भूमिका आहे. कारण आता जसे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलं अच्छे दिन आने वाले, कारण हे कार्यालय नसलं पाहिजे, कारण शिक्षकांच्या समस्या राहिल्या नाही पाहिजेत. कारण जे शिक्षक करता आपल्या या देशाची शोकांतिका आहे. पण ठीक आहे, प्रत्येकाला आपले अधिकार मागण्याकरता, न्यायाकरता आपली आपली संघटना करून त्या हक्काकरता भांडण्याची आवश्यकता असते. आणि इतके वर्ष ही संघटना आहे आणि नुसती संघटना न्याय हक्काकरता नाही, तर या संघटनेच्या मार्फत ते शिक्षकांचा एक विकास होतो आणि शिक्षकांवरतीच एक चांगल्या प्रकारचा संस्कार होतो.
म्हणजे या शिक्षक संघटनेकरता जागा घेताना ज्या शिक्षकांनी आपलं स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन दिलं त्या शिक्षकांचं मनापासून मी खरोखर हार्दिक अभिनंदन करतो. आणि त्यामुळे मगाशी बेलन देशमुख मला हा खरं योग आला, तर त्यांनी मला सांगितलं, दादा मामा आमच्या कार्यालयाचं उद्घाटन आपल्या मतदारसंघामध्ये होत आहे, एक मोठ्या, आणि ते पण गणपती बाप्पाच्या या करता मी आवर्जून या ठिकाणी थांबलो आणि कोणत्याही प्रकारची अडचण आली.
क्या
योजना का लाभ मिल जाएगा। हम ये समझते हैं कि ये शिक्षकों के साथ ही नहीं, देश के सारे कर्मचारियों के साथ घोर अन्याय सरकार ने किया है और उनको पेंशन बंद कर दी है। इनके विधायक, इनके सांसद, और अगर पाँच साल भी रह गए ये सांसद और विधायक, दो साल भी रह गए, एक साल भी रह गए, तो इनको आजन्म पेंशन मिलेगी। और साठ साल तक काम करने वाला राज्य कर्मचारी शिक्षक या राज्य कर्मचारी या अन्य कर्मचारी वो पेंशन से वंचित कर दिए गए। ऐसा। और इसी को देखते हुए All India Primary Teacher Federation ने सारे देश में उबाल है, अच्छे दिन लाने की कल्पना पे All India Primary Teacher Federation ने एक संघर्ष का कार्यक्रम निश्चित किया है कि पुरानी पेंशन योजना लागू करो, शिक्षक आयोग का गठन करो और इस देश के संपूर्ण शिक्षकों को सातवें वेतन आयोग की अनुशंसाओं के आधार पर वेतनमान दिए जाए। और इसके लिए हमने एक बृहद कार्यक्रम तैयार किया है। पहले हम लोगों ने प्राइम मिनिस्टर, राष्ट्रपति, मुख्यमंत्री को ज्ञापन देने का इकतीस मार्च तक हमने ये कार्यक्रम रखाया और सारे देश में ये कार्यक्रम गया। परंतु इससे सरकार नहीं चेती तो हम लोगों ने ये निर्णय लिया है कि पच्चीस अप्रैल को देश के संपूर्ण विकास खंडों में हम एक धरना देंगे और उस धरने में वो ज्ञापन हम राज, राज्यपाल और मुख्यमंत्री के थ्रू प्रधानमंत्री को भेजने का काम करेंगे। इसके बाद भी अगर गवर्नमेंट नहीं सुनती तो पाँच अगस्त को हम देश के सारे राज्यों में जो जिला मुख्यालय हैं, जैसे यहाँ का ये कल्याण हुआ, कल्याण में धरना होगा और पूरे देश में मतलब कि इस तरह से चार सौ छः सौ जिलों में धरना होगा और ज्ञापन राज्यपाल के माध्यम से, मुख्यमंत्री के माध्यम से प्रधानमंत्री और राष्ट्रपति को भेजा जाएगा।
इसमें कितने कितने लोग हैं, कितने शिक्षक या कितने शामिल हो गए?
ये इसमें मतलब अधिक से अधिक शिक्षक मतलब धरने कार्यक्रम में शामिल होंगे। महाराष्ट्र में मैं समझता हूँ कि
ब्लॉक लेवल पे
ब्लॉक लेवल पर तो सारे टीचर शामिल होंगे, जिले लेवल पर करीब सत्तर या पचहत्तर प्रतिशत जिले का अध्यापक जो है शामिल होगा और राज्य स्तर पर पाँच सितंबर को जो शिक्षक दिवस के दिन हम एक ध्यानाकर्षण प्रस्ताव के माध्यम से सरकार का ध्यान आकर्षित करना चाहते हैं कि ये पुरानी पेंशन योजना लागू करो। राज्य स्तर पर हम धरना देंगे, चाहे वो हमारा नागपुर में हो या पुणे में हो या जहाँ भी मतलब कि इन लोगों की सुविधा हो, बॉम्बे में तो हो नहीं सकता, इसलिए हमने यहाँ ये निर्णय लिया और ये आंदोलन सारे देश में चलेगा। और इसके बाद अगर सरकार नहीं सुनती तो पाँच अक्टूबर को जो विश्व शिक्षक दिवस दिन होता है, उस दिन हम दिल्ली के जंतर मंतर में हजारों हजारों की संख्या में एकत्र होकर के सरकार का ध्यान आकृष्ट करावेंगे, जिंदाबाद मुर्दाबाद के नारे बोलेंगे और ये आप ये सरकार को याद दिलाने का काम करेंगे कि आपने अच्छे दिन लाने वाली सरकार कही थी, पर कहाँ गए आपके अच्छे दिन?
Okay sir.
शिक्षक आज भी जो नया नियुक्त है उसको पेंशन से वंचित किया गया है, उसके अधिकारों से वंचित किया गया है.
भाषण नाही करत, भाषण करतोय.
इसलिए पाँच पाँच अक्टूबर को हम लोग सारे देश में के लोग इकट्ठा होकर के जंतर मंतर में धरना देंगे. अगर इसके बाद भी नहीं सुनते तो हमारा अगला कार्यक्रम सड़कों पर उतरने का होगा.
Thank you sir.
ओके. घेत नाही, कट होते ना मग.
आज या ठिकाणी अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाच्या पोर्टेबल कार्यालयाचं उद्घाटन आम्ही करतोय. अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघानं चार एकर ही जी जमीन आपल्याला भोवताली दिसते ही खरेदी केलेली आहे आणि याच्यावर आम्ही शिक्षक भवन बांधणार आहोत. आमच्या वृद्ध प्राथमिक शिक्षकांच्यासाठी आम्ही वृद्धाश्रम नव्हे, आम्ही त्याला आनंदाश्रम नाव देणार आहोत आणि ते बांधणार आहोत. तसंच आमच्या प्राथमिक शिक्षकांची मुलं जी दुसऱ्या भागातून, दुसऱ्या जिल्ह्यातून मुंबईत शिक्षणासाठी येतात पण त्यांना हॉस्टेलची सोय उपलब्ध होऊ शकत नाही, त्यासाठी आमच्या मुलांच्यासाठी, आमच्या प्राथमिक शिक्षकांच्या मुलांच्यासाठी आम्ही एक यूथ हॉस्टेल बांधणार आहोत. आणि शिक्षक आणि शिक्षण यांच्या कल्याणासाठी रिसोर्स सेंटरची निर्मिती असा आमचा हा खूप मोठा प्रकल्प आहे. आणि कोणत्याही तऱ्हेच्या सरकारच्या मदतीची आम्हाला अपेक्षा नाही. हे सर्व जे वैभव आम्ही उभं करतोय ते आमच्या प्राथमिक शिक्षकांच्या वर्गणीतून आम्ही निर्माण करतोय. आणि अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ आता आपल्या तीन प्रमुख मागण्यांच्यासाठी आंदोलन पंचवीस एप्रिलला ब्लॉक तालुका स्तरावर, पाच ऑगस्टला जिल्हा पातळीवर, पाच सप्टेंबरला राज्य पातळीवर आणि पाच ऑक्टोबरला राष्ट्रीय पातळीवर आमच्या प्रश्नांच्यासाठी आम्ही आंदोलन करणार आहोत की सातवा वेतन आयोग जसाच्या तसा लागू करा, सहाव्या वेतन आयोगात त्रुटी आहेत त्या त्रुटी रद्द झाल्या पाहिजेत, तसंच पुराणी पेन्शन योजना आहे तीच आमच्या शिक्षकांना लागू झाली पाहिजे. आणि तिसरं म्हणजे शिक्षण स्वतंत्र शिक्षण आयोगाची निर्मिती शासनाने करावी, यासाठी आमचा आंदोलनात्मक पवित्रा आम्ही घेतलेला आहे.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
ओके.